तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे जिजामाता डेअरी फार्मवरती. बघू शकता माग बाईचा गोठा आहे. तर गोठ्यावर चालली गोठ्यावर खरेदी विक्री झाली. हा बघू शकता जिजामाता डेअरी फार्मची पाठी आणि हा संपूर्ण गोठा इथं घोडेगावमध्येच आपल्या प्रॉपर. तर आपण आज गोठ्यावर पाहू किती म्हशी आहेत आपल्या इथं. तर बघू गोठ्यावर किती म्हशी आहेत आणि जाणून घेऊ. सौदा वगैरे झालेला आहे आज गोठ्यावर. वार शुक्रवार आहे आज आणि गिराईक डायरेक्ट आपल्या गोठ्यावरती आलो होतो. हे बघू शकता म्हशी. हा विक्रीसाठी असलेला सर्व माल आहे बाईच्या गोठ्यावरती आणि जो विक्री झाला का तो पलीकडच्या मागच्या बाजूला बांधला जातो. तर अजून एवढ्या म्हशी विक्रीसाठी तुम्ही बघू शकता गोठ्यावरती. चला आता आपण मागच्या बाजूला जाऊ. तर नमस्कार शकील भाई,
नमस्कार.
झालाय की खरेदी विक्री?
हो, खरेदी विक्री झाली आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. उदगीर येथून शेतकरी आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी तब्बल सात म्हशी खरेदी केली आहे.
हां हां.
दोन टाईम म्हशी पिळून गाळून देऊन आपण त्यांना म्हशी आता भरून द्यायच्या आहेत.
आता पिळायचं चालू आहे.
आता मिल्किंगचं काम चालू आहे.
बघू शकता मिल्किंगचं काम चालू आहे. किती म्हशी घेतल्या भाई?
यामध्ये पाच म्हशी वेलेल्या आहेत आणि दोन म्हशी गाभण आहेत.
सात म्हशी.
टोटल सात घेतल्या.
हां, टोटल सात म्हशी.
गाभण किती आहे त्याच्यातल्या?
गाभण एक आहे.
हां, बाकी वेलेलं आहे सगळं.
हा, समध्या वेळेला.
बघू शकता मित्रांनो, आता समोर पिळून दिली जाते. आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती या संपूर्ण गोठा आहे. बघू शकता इथं म्हशी.
दहा दहा अकरा अकरा लिटर दुधाची बोली, अंगाची साडाची म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही.
हां हां.
या बोलीमध्ये ताज्या वेलेल्या म्हशीला मिल्किंग करून आपल्या शेतकरी बांधवांचा बांधून बांधवांसाठी आपण उपलब्ध आहेत.
आता ही कोणत्या जातीतली पिळताय ती?
हे जाफरमध्ये जाफरमध्ये हिला जणून आठ दिवस झालेले आहे.
जाफरमध्ये. हां हां
आता तिला अकरा लिटर दूध चालू आहे.
हां हां. खाली काय बच्चा आहे काय आहे नेमकं?
दोन्ही टायमाला अकरा लिटर. खाली तिच्या पारडी
पारडी. बघू शकता मित्रांनो, आता पिळायचं काम चालू आहे समोर.
आणि दुसऱ्या व्यताची म्हैस आहे ती.
हा, दुसऱ्या वेताची म्हैस हिची डिटेल आहे म्हशीची.
दोन बकेट भरले, तिसरी बकेट चालू आहे.
ताजी घाण टाकतात म्हशी अजून घाणीवरच आहे ताजी.
ताजी आहे ही.
हो, पाच पाच सहा सहा दिवस झाले जणून यांना. आता दहा दहा लिटरच्या पुढं म्हशी निघाले.
पाच पाच सहा.
मामाचा नंबर घे. मोदीला जावा लागतो ना मामा फिरायला जाऊन येऊ फिरायला तिकडे.
याचा ना माय.
हं?
मित्रांनो आता दुसरी म्हैस पिळायची तयारी चालू आहे.
अरे ताजी कुठे झालं बोलतो भाई.
कट कर लागू कट.
ये जाफरी, ये बहुत दिन दूध देती, ये डेढ़ साल दूध देती.
<laughs> पहले तो अठारह महीने बोले आपको, अब डेढ़ साल हो गए.
अभी छह महीने का ही.
नहीं नहीं, चिकन दूध हो गया तो बाल्टी देखो ना सेठ,
अरे अब वो सब बता रहा हूँ तो बाकी देखने की क्या जरूरत है।
ये देखो
देखो ना दूध देखो।
काली म्हैस सफेद दूध.
हाँ
बस भाऊ भाऊ बस.
बस ना. ये खाली तुमको देने वाली बात किसके लिए ना, तुमको बोला तुम आप
अभी बात अभी अभी है, हाँ नहीं अभी आज की बात है।
बघू शकता मित्रांनो, अशा समोर म्हशी पिळून आपला जिजामाता डेअरी फार्मवर दिले जातील.
क्या हम जब लेंगे अभी आ देना, फिर उसके बाद जो है बात हो क्लियर क्लियर बात करिए।
क्लियर मैंने तुमको इसमें क्या मैंने तुमको बात नहीं बात नहीं
मोबाइल ऐसी क्लियर।
जास्त
हाँ
चला
उठा रे, जाऊ दे इकडे. तुला युट्यूबचा स्टार करून टाकतो आता घेऊन
बघा बाहेर
हा द्या द्या खाली हा द्या द्या.
फक्त मित्रांनो, आता हे शेतकरी ज्यांनी म्हशी घेतल्यात तेच पिळून बघते ट्रायल.
आगला आगला मोकळा कर बाबा.
बाजारात पेली होती. माझा
निकाले.
बस भाऊ भाऊ बस.
आता म्हशी बिशी पिळून झालेल्या आहेत, आता निघालेल्या आहेत म्हशी गाडीत भरण्यासाठी. आता बाई गाडीत भरण्यासाठी झालं का?
हो, लोडिंग चालू आहे, चला ना लोडिंग करतो दाखवू ना आपण.
बघू शकता मित्रांनो, लोडिंगसाठी आता म्हशी चाललेल्या आहेत,
बोला ना.
यूट्यूब यूट्यूब पे आने वाले तुम अभी.
उदगीर उदगीर उदगीर.
उदगीरला चालल्यात. आता म्हशी भरायला आल्या. नमस्कार बाई, पिळून पिळून दिल्या आता.
नमस्कार. पिळून गाळून सगळ्या शेतकरी आपल्याकडे आले, दोन तीन दिवस इथं राहिले, तीन टाइम त्यांनी म्हशी पिळून घेतल्या.
हां
आपला त्यांचा व्यवहार झाला एक लाख पाचच्या भावाने दहा लिटर प्लसच्या म्हशी, दहा लिटर प्लसच्या म्हशी
हां
जाफर चल जाफर बच्चन जाफर
एक लाख पाचच्या भावाने आपण उदगीर येथील शेतकरी त्यांना आपण आपल्या जिजामाता फार्मार्फत या सात वाघिणी दिलेल्या आहेत.
हो चलो जाफर जाओ.
मित्रांनो, म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटीला मुर्रा म्हशी आणि समोर पिळून दिल्यात बाई.
समोर पिळून द्या, पाच म्हशी वेलेल्या आहेत आणि एक दोन म्हशी गाभण आहेत.
हां, तर एक लाख पाच हजाराच्या भावाने दिल्या आहेत सगळ्या.
हो सर, सगळं सात म्हशी लॉट दिलेला आहे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा आता आपला.
महाराष्ट्रातले शेतकरी बांधव जर अंगाच्या साराच्या दुधाच्या बुरीत एकदम खात्रीशीर जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालेल.